हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Aarvi lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा आम्ही कुठून चाललो आहे. तर या आहे तुरीच्या शेंगा, म्हणजे पूर्ण शेत जे आहे ना ते पूर्ण तुरीच्या शेंगाने म्हणजे पूर्ण तुरीच्या शेंगाच केलेल्या आहेत ह्या शेतामध्ये. आणि आम्ही चाललो आहे काळूबाईच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी. आणि आता संध्याकाळचे वाजले 4, 4:30. सो मी आणि आरवी आणि आरवीची चुलत काकी आम्ही असं आलेलो काळूबाईचं दर्शन करायला, कारण मनाला थोडं समाधान, शांती आणि एकदम फ्रेश वाटतं दर्शन केलं. आणि काळूबाईचं तर चेहरा जरी बघितला ना तर खरंच मनाला समाधान मिळते. आणि आरवी स्तुती करत होती, काळूबाई किती छान दिसते, नाक किती छान आहे, डोळे किती छान आहे. हे तिचं कायमचंच चालू राहतं पाया पडायला आल्यावरती. आणि नंतर मग काळूबाईच्या अंगणामध्ये थोड्या वेळ बसलो, थोडंसं वेळ नाही का, म्हणजे कधी पण आम्ही पाया वगैरेच पडतो. ह्यावेळेस काय वाटलं, असं बसूच वाटलं आम्हाला. मग थोडा वेळ बसलो आणि इथं बघा आरवीचा आणि आराध्याचा कसा खेळ सुरू आहे, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही हिला पण आणलेलं. आणि वातावरण अचानकच वेगळं चेंज होऊ लागलेलं. तर तुम्हाला खरं सांगू का, काय माहिती देवाने आमची परीक्षा घेतली का काय घेतली, अचानक खूप मोठा पाऊस सुरू झालेला. तुम्ही पुढे व्लॉगमध्ये बघा. देवाने मला वाटते खरंच परीक्षा घेतली. देवाला वाटलं असेल तुम्ही माझं दर्शन करता, पाया पडता, लगेच निघून जाता, कधी माझ्या दारामध्ये बसतच नाही असं वाटलं असेल. तर अचानक इतका भयंकर पाऊस आला ना, खरं सांगता आम्हाला वाटलं की आता हा पाऊस उतरणारच नाही. आम्हाला अक्षरशः 6 वाजले घरी जायला. तुम्ही ब्लॉगमध्ये बघा, इतका पाऊस आलेला ना, डेंजर, खूप डेंजर पाऊस आला होता. सो ब्लॉग तुम्ही पुढे बघा नक्की.
On the mountain's crown. While
बघितलं ना तुम्ही किती पाऊस चालू आहे. तर खरंच आई काळूबाईंनी माझं सत्व परीक्षा बघितलीच असावी, कारण मी खरंच नेहमी काळूबाईचं दर्शन करते आणि खरंच घरी जाते, असं बसत नाही दारात, थोडा वेळ बसलं पाहिजे. आई काळूबाईंनी त्यामुळे पाऊस खरंच सोडला असावा आणि आम्हाला तिथं बसून ठेवलं असावा, असंच काहीतरी असेल. पण आई काळूबाईला म्हटले आम्हाला सुखरूप घरी जाऊन दे, कारण आमच्यापाशी आराध्या आणि आरवी होती. आम्ही दोघी पण तसं गेलो असतो, पण पाऊस असा होता की पुढे आम्हाला काही दिसत नव्हतं आणि असं झालं होतं. पण नाही, 6 वाजता आम्ही घरी आलो आणि आम्हाला घरी आलो थोडंसं मनाला बरं वाटलं. आणि बघू शकता आल्याबरोबर आरवीचा खेळ सुरू झाला. ही होती कॅप्सूल विटॅमिनची आणि ती खायला लागली होती. पण लहान पोरांना असं काही देवा नाही, जे की मोठ्या माणसांचं असतं. आणि आजच्यासाठी ब्लॉग एवढंच. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करायला विसरू नका.